लाडकी बहीण योजनेच्या नावानं बँक खाती तयार करून त्याचा सायबर गुन्ह्यांसाठी वापर करणाऱ्या टोळीचा मुंबई पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणात जुहू पोलिसांनी आतापर्यंत 4 जणांना अटक केली. बँक खाती प्रकरणाचा मुख्य सूत्रधार प्रतीक पटेल गुजरातचा असून तो सध्या फरार आहे. विशेष म्हणजे आरोपींनी तयार केलेली बहुतांश बँक खाती ही पुरुषांचीच होती.
नमूद गुन्ह्यामध्ये सर्वप्रथम आम्ही एक आरोपी अरेस्ट केलेला आहे, अविनाश कांबळे नावाचा. त्या सदर आरोपी हा नेहरू नगर या झोपडपट्टीमध्ये काही लोकांना बँक अकाउंट ओपन करून देत आहे व प्रत्येक बँक अकाउंटमागे 1000 रुपये देत आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. बँक अकाउंट ओपन करण्यासाठी गेले तर त्यांनी लाडकी बहीण या योजनेच्या नावाचा वापर केलेला आहे. ते सर्व 150च्या जवळपास असलेले बँक अकाउंट आम्ही सीज केलेले आहेत. त्या नमूद बँक अकाउंटमध्ये असलेली अमाऊंट देखील आम्ही होल्ड केलेली आहे.
या आरोपींकडून 19,43,000 रुपये हस्तगत करण्यात आले. त्यामुळे लाडक्या बहिणींनो सतर्क रहा.